मंडळी, नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळाली की ती पुन्हा वाटता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते, तसेच माता देवीच्या कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे. यंदा शारदीय नवरात्र 3 october ला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या नवरूपाची पूजा केली जाते. देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीतही तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. जर काही कारणाने अखंड दिवा विजत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विजत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानला जातो. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विजत असेल तर माता देवीची क्षमा मागावी. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठी ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. 9 दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्यावा. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर राहते. तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते. तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पितर शांत राहतात. मंडळी, नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर दिवा लावला जातो. अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करते. दिवा विझू देऊ नये म्हणून त्यात तेल किंवा तूप संपणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच वाऱ्याने दिवा विझू नये यासाठी त्याभोवती काचेचे कवच ठेवले जाते. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती पेटवण्याचा नियम म्हणजे घरात कोणीतरी उपस्थित असणे आवश्यक आहे. त्यामुळे अखंड ज्योतीची काळजी घेतली जाते. अखंड ज्योती पेटवत असाल तर घर रिकामे ठेवू नका. अखंड ज्योती थेट जमिनीवर ठेवू नका. ती ठेवण्यासाठी कलश किंवा पाट वापरा. पाटावर अखंड ज्योतीचा दिवा ठेवत असाल तर त्यावर लाल कपडा पसरवा. जर तुम्ही कलशावर ज्योत ठेवत असाल तर खाली गहू ठेवा. अखंड ज्योती दिव्यात पांढऱ्या वातीऐवजी लाल रंगाची वात वापरावी.
तुफाची अखंड ज्योत असल्यास ती ती देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी. दिव्यात मोहरीचे तेल टाकले असेल तर ते डाव्या बाजूला ठेवावे. अखंड ज्योती वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे. तसेच दिव्यातील तूप व तेल संपू नये म्हणून अखंड ज्योती पेटवण्यापूर्वी गणेशाची, दुर्गादेवीची पूजा करावी. दुर्गा मंत्रांचा जप करावा. मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जप करावा. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभकार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीप मंत्र आवर्जून म्हणावा. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडानं पुसून वाळवून घ्यावे. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. मंडळी, ईशान्य कोण म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचे स्थान मानतात. म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिवाचं तोंड पूर्वकडे किंवा उत्तरेकडे असावं. जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा आपण हा स्तोत्र अवश्य म्हणावा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरति मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. दीपो ज्योती परब्रह्मम दीपो ज्योती जनार्दनम दीपो हरतु पे पापम संध्यादीपम नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम सुखसंपदा दुष्टबुद्धी विनाशाय च दीपज्योती नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमोस्तुते. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यशप्राप्ती होते. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्यानं धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यानं तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे, असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड दिवा विना कारणास्तव स्वतःच विझवल्यास घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते.
दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असे केल्यानं आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात अडथळा येतो. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभकार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळविण्यासाठी नवरात्रात तिळाचा तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो.